की आंबेडकर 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 करण्यापेक्षा देव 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 असणार जर नावं घेतलं असती तर ती जी जुनी मेंटॅलिटी आहे ती जुनी मेंटॅलिटी पुन्हा बाहेर पडलेली आहे <स्थाथ> मी आता ते तिथेही करतो आता जरा फक्त कमिशनचं सा काम सांगतो काय झालं ते कमिशनमध्ये आम्ही असं एक पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये आम्ही असं म्हणालो होतो की आम्हाला Uh, मलिक साहेब ते त्यावेळेचे चीफ सेक्रेटरी होते त्याच्यानंतर हक आपले असणारे पुण्याचे एस पी होते त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस हे असणारे मुख्यमंत्री होते तेव्हा या तिघांनाही दंगलीची बातमी किती वाजता कळाली आणि ती कळाली नसेल तर का कळाली नाही याचा शोध घेणं हा कमिशनचं सगळ्यात मोठं वर्क आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय कारण का, का मानतो एक तारखेला काय काय घडलं आणि पुन्हा ते घडू नये याच्यासाठी सजेशन्स गव्हर्मेंटने मागितलेले आहेत माझं आत्ता असणारं कमिशनच्या मेंबरशी असणारं बोलणं झालं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सतरा तारखेला त्यांनी पुन्हा आर्ग्युमेंटसाठी दिलेला आहे वेळ दिलेला आहे त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी मी असणारं कमिशन पुढे त्या ठिकाणी आणणार आहे अशी एक परिस्थिती आहे त्याच्याचबरोबर जाता जाता मी त्यांना असं हेही म्हणालो की शरद पवार जे आहेत त्यांचा ॲफिडेव्हिट हिते सादर केल्यानंतर त्यांनी असणारे एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि गवर्मेंटचा स्टँड कसा चुकीचा आहे आणि त्या संदर्भातली त्यांच्याकडे असणारे काही महत्त्वाचे कागदपत्रं आहेत तेव्हा कमिशननं असणारे एक विनंती केली होती की शरद पवारांकडूनसुद्धा ती जी महत्त्वाची कागदपत्रं आहेत ती ही आपण त्याच्यामध्ये मागून घ्यावीत म्हणून त्यांना विनंती करण्यात आली नाही त्या संदर्भात काही नाही ज्या पद्धतीने परभणीत मी आता येतोय त्याच्यामध्ये करतोय ना दोन वाजता मी तिथे दोन्ही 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 ठिकाणी बाकी प्रेस म्हणजे दोन्ही ते मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्ष आत्ता जन्माला आले त्याच्या अगोदरचं जनसंघ होत आणि त्याच्या अगोदरचं असता आर एस एस होता सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणपन्नास पन्नास, पन्नास। हे जे घटनेचा जो काळखंड आहे या घटनेच्या काळखंडामध्ये सर्वात मोठा विरोध जर कोणी केला असेल बाबासाहेबांना त्यावेळेस त्या, त्या कालावधीमध्ये असणारं या संघटनांनी केलं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे अमित शहाचं हाऊसमधलं असणारं जे काही वक्तव्य आहे की आंबेडकर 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 करण्यापेक्षा देव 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 असणारं जर नावं घेतलं असती तर ती जी जुनी मेंटॅलिटी आहे ती जुनी मेंटॅलिटी पुन्हा बाहेर पडलेली आहे त्याच्यामुळे असं नाविन्य काही आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही तर त्यांना जे काही त्यांचे त्यावेळेसचे प्लॅन्स होते ते आताही त्यांना अंमलात न आणणं हे सगळ्यात मोठं अडचण काँग्रेस पक्ष नाही आहे तर ते बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा असणारा जळफळाट हा होत राहणार अशी परिस्थिती आहे मी म्हणून म्हणालो ना की तो जो जळफळाट आहे तो जळफळाट बाहेर पडला असं एवढंच म्हणेन मी त्या ठिकाणी थँक्यू था थँक्यू थँक्यू चला